पु ना गाडगीळ आणि कंपनी ही जी आहे ती अठराशे बत्तीस साली तिची स्थापना झालेली आहे. जी आत्ता जी माझी पिढी आहे ती पाचवी पिढी आहे त्यात. म्हणजे हे अनेक वर्ष ज्या व्यवसाय टिकून राहिला आहे त्याच्या पाठीमागचं मुख्य हेच कारण असतं की मुख्य विश्वास आणि पारदर्शकता. म्हणजे आमचे काका तर म्हणायचे सचोटी, हातोटी आणि कसोटी या तीन गोष्टी आपल्या व्यवसायाला खरोखरच म्हणजे या त्याचा मुख्य पाया आहे. पूर्वीच्या काळी सोनं चांदी म्हणजे कायम आपल्या जसे बँकेत जसे आत्ताचे आपण पैसे ठेवतो तसे त्या काळी एवढी बँकांची सोय नव्हती आणि लोकांचा फारसा बँकांवर काही विश्वासही नव्हता. त्यामुळे आपला पैसा आपल्या जवळ असावा आणि कधीही सोनं अशी वस्तू आहे की रात्रीच्या वेळी जरी तिला आपण काही विकायचं ठरवलं तर अर्ध्या रात्री देखील पैसे उभे करता येतात, ही मुख्य भावना होती. त्यामुळे लोकांचा कल हा जो होता तो सोन्या चांदी घेण्याकडेच होता. आपल्या पिढीने महाराष्ट्राबाहेर म्हणजे मुख्यत्वे कर्नाटक आणि गुजरात येथे आपण शाखा सुरू केलेल्या आहेत. जे मुख्यत्वे सुरत आणि आपण जे राजकोट म्हणतो तिथले अनेक कारागीर महाराष्ट्रासाठी दागिने बनवतात. त्यामुळे जी सांस्कृतिक जे आपल्याला जे एकत्रितपणा दिसतो त्यामुळे आपल्याला गुजरात आणि कर्नाटकमध्ये व्यवसाय सुरू करायला आणि त्याचा जम बसवायला फार सोपं गेलं.